जय भवानी, जय शिवाजी. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा
देश के इन गद्दारों को
जूते मारो सालों को,
देश के इन गद्दारों को
जूते मारो सालों को.
या देशद्रोहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
देशद्रोहाचं करायचं काय?
खाली मुंडकं.
सर्वांना माहिती आहे, जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय. आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने 1993मध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, 257पेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, 700पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोटमधला प्रमुख आरोपी सलीम कुत्ता, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये आपण क्लिपमधनं बघितलं असेल, डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधातलं हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी. मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने बॉम्बस्फोट घडवले, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे तो सलीम कुत्ता आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे. तर सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे, तर ही सगळी साखळी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल. मला वाटतं की हे देश विघातक कृत्य आहे, याच्याशी कुठल्याही गोष्टीचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या मूळ विषयांवर आपण मला वाटतं की बोललं गेलं पाहिजे. सुधाकर बडगुजरने सुद्धा जी मुलाखत दिली त्याच्यात त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलत नाही. तो बोलतो की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल, हे मान्य करतो सुधाकर बडगुजर. मला वाटतं की हा देशाच्या ज्याला जागतिक पातळीवर दहशतवादी घोषित केले गेले दाऊद इब्राहिम, त्याचा राईट हँड सलीम कुत्ता, आणि अशा बाबतीमध्ये जर कोण खालच्या पातळीवरचं राजकारण करत असेल तर त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. काल सभागृहामध्ये या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे परवाच्या, आणि त्या ठिकाणी त्या संदर्भातली चौकशी आता सुरू झालेली आहे आणि इतरही अनेक सत्य जनतेच्या समोर येईल.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service, देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं: घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार के ट्रांसपोर्टिंग लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है, तो आज ही संपर्क करें। अशरत अंसारी 7304378350। हमारा पता fast track courier and cargo service, पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.